अध्याय तिसरा श्री गणेशाय नम धन्य धन्य ते या जगती स्वामी चरणी ज्यांची भक्ती त्यांची नाही पुनरावृत्ती पद पावती कैवल्य निर्विकार स्वामी मूर्ती लोका चमत्कार दाविती काही वर्षे करुणी वस्ती मंगळ वेढे सोडिले मोहोळा माझी वास्तव्य करीत आपा टोळ झाले भक्त तेथेची साकल्य वृत्त अल्पमती केवी वर्णू सवे घेऊन सी टोळ जाती अक्कलकोटासी अर्ध टोळांसी मागे परतने भाग पडे टोळ गेली या परतोनी स्वामी चालले उठोनी बहुत वर्जिले सेवकांनी परिनच मानिले त्या तेथून या निघाले अक्कलकोटा आले ग्रामद्वारी बैसिले यती राजस्वच्छेने तेथे एक अविद होता तो परी काही पाहता, करीत पूर्व पुण्यास्तव निश्चिती आले चोळपाचे गृहाप्रती स्वामी सी ईश्वर मूर्ती चोळपा करी आदर योग यागदिक काही चोळपाने केले नाही परी भक्तिस्तव पाहि स्वामी आले सदनाते तयांची देखोनिया भक्ती स्वामी तेथे भोजन करती तेव्हा पाचे चित्ती आनंद झाला बहुसाळ तैपा सुनी तयांचे घरी राहिले स्वामी अव अवतारी दिवसेंदिवस चाकरी करी अधिकाधिक तेव्हा पदाधिकारी, मालोजी राजे गादीवरी दक्ष असोनी कारभारी परमज्ञानी असतीजे, चोळपाचे गृहाप्रती आले कोणा आले कोणी एक यती लोका चमत्कार दावी गावात मात पसरली माझी पसरली मात दृपाशी कळला वृत्तांत की आपुलिया नगरात येती विख्यात पातले वार्ता ऐसी ऐकोनी, राव बोलला काय वाणी गावात यती येऊनी फार दिवस जाहले परी आम्हा आज वरी जाहले नाही, आता जाऊनी लवलाही भेटूत या यतीवर्या परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसे वार्ता ऐकली काणी हे सत्य तरी येऊनी आताच देती दर्शना राव मुखातून वाणी निघाली तोची यती मूर्ती पुढे ठेली सकल सभा चकित झाली मती गुंगली रायाची कुन पटली अंतरी स्वामी केवळ अवतारी अभक्ती पळोनी गेली दुरी चरणी भक्ती जडली तय सकळ सभा आनंदली समस्ती पाऊले वंदिली षोडशोपचारे पूजली स्वामी मूर्ती नृपराये इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा संमत प्रेमळ भक्त परिसोत तृतीयोध्याय हा श्री राजार्पणमस्तु श्रीरस्तु शुभं भवतु इति श्रीस्वामीचरित्रसारामृते अक्कलकोटनगरप्रवेशे तृतीयाध्यायः